देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवून या माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगोद्धारासाठी, जगोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवून या माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिरले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवून या माथा. देवाधिदेवा.
आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आपल्याकडे 22 जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीरामलल्लाचा प्रतिष्ठापना झाली. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी खूप छान उत्सव केला. संपूर्ण भारतामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये त्या दिवशी उत्सव झाल्यासारखा झाला. जवळपासच्या मंदिरात आणि प्रत्येकाच्या घरात. आपल्याला प्रत्येकाच्या उंबऱ्याच्या आत येऊन प्रत्येकाने आपल्याला अक्षत दिलेली आहे. दार बंद असेल तरी त्यांचा वरनं आदेश होता, दार बंद असले तरी पुन्हा जायचं, अक्षत तिथं उंबऱ्यात ठेवायची नाही. प्रत्यक्ष त्या माणसाची गाठ पडल्यावर त्याच्या हातामध्ये सन्मानपूर्वक द्यायची अक्षत की तुम्ही 22 जानेवारीला दुपारी 12 वाजता ती अक्षत तुमच्या रामाच्या प्रतिमेवर टाका.
आणि त्या दरम्यान बऱ्याच लोकांनी आपल्या घरामध्ये, आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये रामरक्षेचे पाठ केले. हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, इतकं भारत संपूर्ण राममय झालेला होता. सगळ्याच्या तोंडात श्रीराम श्रीराम श्रीराम. तर या रामाचं स्तोत्र म्हणजेच रामरक्षा. त्या रामरक्षेबद्दल मी आज थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. रामरक्षा आपल्याला म्हणाली ती आपण म्हणतो, पण त्याचं महत्त्व काय आहे? रामरक्षेचं महत्त्व काय आहे? रामरक्षा याचा अर्थ काय आहे? राम आपला रक्षण करत आहे. राम आपलं रक्षण करतो म्हणून त्याला रामरक्षा हा शब्द आहे. अर्थ त्याचा राम आपलं रक्षण करतो. रामाची ही स्तुती आहे. रामरक्षा म्हणजे रामाची स्तुती. कुणी गायली, कुणी कुणाला सांगितली? तर बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नामध्ये येऊन भगवान श्री शंकरांनी ही स्तुती स्वप्नात येऊन बुध कौशिक ऋषींना सांगितलेली. आणि बुध कौशिक ऋषींनी ती जशीच्या तशी वरदवाणी लिहून काढली. त्यालाच आपण रामरक्षा म्हणतो, जी आपण रोज सायंकाळी देवापुढे बसून म्हणतो. या आता भगवान शंकरांनी सांगितलेली रामरक्षा आहे, रामाचं स्तोत्र आहे म्हणजेच रामरक्षा आहे. ह्या रामरक्षेतील प्रत्येक अक्षर, प्रत्येक शब्द हा मंत्रयुक्त आहे, तारक आहे. तारक आहे म्हणजे तारणार आहे. रामरक्षेचं खूप महत्त्व आहे. तुम्ही जर रामरक्षा रोज म्हणली तर तुमची बुद्धी कुशाग्र होती. रोज म्हणली पाहिजे, सातत्य पाहिजे. किती निर्बुद्ध माणूस असू दे, किती निर्बुद्ध, छोटे आता लहान लहान मुलं अशी मतिमंद वगैरे असतात, पण जर त्यांनी रोज सातत्याने एक वर्षभर जर रामरक्षा म्हटली तर 100% नाही 1000% त्या मुलामध्ये प्रगती होते असं म्हणतात. पण तुमचा तसा भाव पाहिजे. शेवटी भाव श्रद्धेवर येतो. शेवटी तुमची श्रद्धा, तुमचा भाव किती आहे त्याच्यावर तुमचं ते फळ आहे. आबाल वृद्धांनी तर रामरक्षा म्हणलीच पाहिजे, कारण ह्या रामरक्षेची एवढी ताकद आपल्यामध्ये येते, जर म्हणली तुम्ही तर, सातत्य ठेवलं तर जी शक्ती आपल्याला मिळते, जी ताकद मिळते ती आयुष्यभर पुरणारी आपल्याला, आयुष्यभर. बघा किती महत्व आहे रामरक्षेचं, केवढी प्रभावी आहे. तुम्ही सतत सातत्याने रोज जर सायंकाळी देवापुढं दिवा लावून जर रामरक्षा 12 वर्ष म्हणली सतत तर ती सिद्ध होते. पण सलग मात्र एक दिवस सुद्धा तुमचा खंड पडता कामा नये. रामरक्षा पठणाने आपली बुद्धी तर कुशाग्र होतेच, पण तुम्ही जर देवापुढं दिवा लावून आणि सुचिरभूत व्हायला पाहिजे, हातपाय धुतले पाहिजे आणि मग देवापुढं बसून जर रामरक्षा म्हणली तर त्याची ताकद खूप आहे. तेव्हा उदबत्ती लावायची, उदबत्तीचा अंगारा लावून घ्यायचा. उदबत्तीचा अंगारा लावला म्हणजे आपल्यातली भीती कमी होते. जी तुम्हाला तुमच्या काहीतरी कुठल्या कारणाने भीती असते ती भीती कमी होते. आणि तो जो अंगारा सगळ्या घरामध्ये जर तुम्ही फुंकला तर घरातली वाईट शक्ती घराच्या बाहेर निघून जाते. सध्या छान आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणत नसेल तर म्हणायला सुरुवात करा. रामरक्षा रोज सातत्य पाहिजे. कितीही उशीर होऊ दे, कुठेही तुम्ही बाहेर जाऊ दे, देवापुढं उदबत्ती लावून रामरक्षा म्हणलीच पाहिजे. आता आता आई वडिलांना वेळ आहे का? नाहीये. दोघं नोकरीच्या निमित्ताने बाहेर. घरात आजी आजोबा आहेत का? आजी आजोबा पण नाहीत. वृद्धाश्रमात आजी आजोबा, मुलं पाळणा घरात, आई वडील ऑफिसमध्ये. केव्हा मुलांवर संस्कार व्हायचे? आई आजी आजोबा जर घरात असतील तरच तुमच्या मुलांवर संस्कार होणार आहेत. आता आजी आजोबा कोणाला नको आहेत, का आडगळ होती माहीत नाही. त्यांचा खरं किती उपयोग आहे, संस्कार केवढे देणार आहेत आजी आजोबा मुलांवर. पूर्वी आपल्या लहानपणी किंवा आपल्या आमच्या आधीच्या पिढीला अहो लाईट सुद्धा नव्हते तेव्हा. संध्याकाळ 6 वाजली की चिमणी लावायची, रॉकेल भरायचं, कंदिलात वात घालायची, कंदील पुसायचा, त्याच्यात रॉकेल भरायचं, हे उद्योगच असायचा, हा कामच होतं त्यांचं हे. आणि संध्याकाळी देवापुढं दिवा लावायचा. उदबत्ती सुद्धा किती 2 तुकडे करायचे त्याचे, तेवढी परिस्थिती नव्हती त्यावेळेला. अर्धी उदबत्ती करायची, अर्धी देवापुढे लावायची. आणि एकत्र कुटुंब पद्धती होती. 40-40 माणसं घरात, 10-12 मुलं नक्कीच असायची, 4-4 कुटुंब एकत्र असायची. त्यामुळे सगळी मुलं ओळीनं बसायची आणि सगळ्यांना आजी आजोबा, सुनानी स्वयंपाक करायचा, आजी आजोबांनी मुलांना घ्यायचं आणि सगळं परवचा, रामरक्षा, मारुती स्तोत्र, पाढे हे सगळं म्हणून घ्यायचं. कशाला गरज होती आई वडिलांना मुलांना शिकवायची? आपोआप घडत होतं. आता पालकांना अभ्यास घ्यावा लागतो घरी. शाळा फक्त शिकवते. पूर्वी शाळेत अभ्यास करून घेत होते, शिकवायचं आणि करून घ्यायचं. आता आहे का करून घेणं आहे का? नाही. आता प्रत्येकाच्या घरी आई वडिलांना अभ्यास करावा लागतो आणि मग मुलांचा घ्यावा लागतो. संस्कार हे तुम्ही आईजी आजोबाच संस्कार करणार, आई वडील संस्कार करू शकत नाही, त्यांना वेळच नाहीये. त्यामुळं आजी आजोबा फ्लॅटमध्ये काय आहे, खाली आजी आजोबा राहतात आणि वर स्वतः राहतात, वरनं ताट खाली आजी आजोबा नाही. तर कुठली संस्कृती आपली? ही भारतीय संस्कृती आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं नाही आहे, हे परदेशी संस्कृती आहे. आपली भारतीय संस्कृती आता सगळे इतर देश घ्यायला लागले. संस्कृत शिकायला येतात, ग्रंथाचं वाचन करतात, वेदाचा अभ्यास चाललाय आणि आपण आपली मुलं तिकडं त्यांच्या परदेशी पाठवतोय.
कशासाठी? फक्त पैशासाठी. अहो पैसा आज आहे उद्या नाही. संस्कार मिळणार आहेत का? भारताचं आपलं वैशिष्ट्य आहे, संस्कारक्षम भारत आहे. भारताची संस्कृती सगळ्या जगामध्ये श्रेष्ठ ठरली. तेव्हा आपण आपली संस्कृती सोडायची नाही. आपली मुलं का परदेशी पाठवायची आपण? आपल्या मुलांच्या बुद्धिमत्तेचा आपल्या देशाला उपयोग व्हायला पाहिजे. आपला देश प्रगतिशील का होत नाहीये? आपली चांगली बुद्धिमान ब्रिलियंट मुलं तिकडं चालली, आई वडील सोडतात, मुलांचा हट्ट असतो आणि गेले की एकदा तिथं रोवूनच बसायचं. 1-2 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष तिथं करून काम यायचं नाही, कारण तिथलं सरकार कसं आहे, ते शासन इकडे येऊच देत नाही तुम्हाला. आमिष दाखवते पैशाचं आणि तुम्ही सगळी मुलं भुलतात. आई वडील इकडं असतात, मुलं तिकडं असतात आणि मग आई वडील आहेत का, काय करतात, तब्येती कशा आहेत, जगलेत का गेलेत, काहीही कळत नाही, येऊच शकत नाही. सरळ फोन करतात, उरकून घ्या. शेजार पाजारांनी फोन केला तर सांगतात उरकून घ्या, आम्हाला वेळ नाही. कुठं चालली संस्कृती आपली? किती वाईट वाटतं. फक्त तुम्ही रामरक्षा पठण केली तर हे सगळं आपलं काय बंद होणार, सगळं हे बंद होणार आहे. केवळ रामरक्षा. रामरक्षा म्हणायला सुद्धा वेळ नाही हो. पंढरपुरात आता चालू असेल पण अजून पुण्या मुंबईत नाही मला वाटत अजून, कारण त्या वेळात घरात नसतातच ना. मुलं 7ला येणार पाळणा घरातनं, आजी आजोबा नाही येत. जेव्हा आई वडील घरी येतील तेव्हा येता येता मुलांना घेऊन येणार. मग घरी आल्यावर त्यांना एनर्जी तरी पाहिजे की होती एवढी. अहो ह्यासाठी थोडी एनर्जी शिल्लक ठेवा, पैशाच्या मागं लागू नका. किती मिळालं तर पैसा आपल्याला हवाच असतो. अहो 1000 वाढलं, 2000, 3000, 4000, किती हजारात नाही लाखात आला तरी आपल्याला कमीच पडतो. अशा आपल्या वाढत जातात. आता इतका पगार आहे ना, अजून थोडासा पगार वाढायची, दुसरी आपण घेऊ नोकरी. नका तसं करू, पैशाच्या मागं लागू नका. संस्कारक्षम बना, संस्कारक्षम घडवा मुलांना. तुम्ही जर संस्कार केले तरच आपली पिढी पुढे चांगली होईल. भारत देश कसा होणार आहे या मुलांच्यावर. आपली आता आई वडिलांचा आणि मुलाचा आणि सुनेचा हा मेळ बसला पाहिजे. अहो थोडं पुढच्या पिढीचं सासू सासऱ्यांनी पण ऐकलं पाहिजे आणि मुलांनी सुद्धा काही मागचा संस्कार आई वडिलांचे घेतले पाहिजेत. असा दोघांचा मेळ बसून दोघांची सांगड घालून आपल्याला पुढे जायचं आहे. तेव्हा आजी आजोबांना वृद्धाश्रमाची वाट दाखवू नका, मुलांना पाळण्या घरात ठेवू नका, आजी आजोबांना घरात आणा, प्रेम करा. अहो त्यांच्यासारखं कुणी, त्यांच्या पुण्याईने आपण पुढे चालतोय, त्यांनी जन्म दिला म्हणून आपण सगळं जगतोय. किती आईवडिलांचे आपण आभार मानायला पाहिजेत, किती त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत. तेव्हा आईवडिलांना अजिबात दुखवू नका. सगळ्यात पाप आहे बघा आईवडिलांना दुखवणं.
आई वडिलांना अजिबात दुखू नका. या बाबतीत नंबर 1 गायकवाड काका. किती आईची सेवा करतात, केवढी आईची धर्म म्हणतात, माझा धर्म आहे तो आहे, बरोबर आहे. कधी चिडणं नाही, कधी रागावणं नाही, रात्र रात्र जागत बसतात, रात्र रात्र त्यांना चैन पडत नाही, काहीतरी दुखत असतं, खुपत असतं, पण ते रात्रभर बसून असतात, पण काहीही चिडत नाही. खरंच श्रावण बाळापेक्षा सुद्धा मला वाटतं वरचं नाव ह्यांना द्यायला पाहिजे. असं मिळणं अवघड आहे. अशी मुलं मिळणं आणि असे आईवडील मिळणं दोन्हींच आहे. आता रामरक्षेची आवर्तन करण्याची पद्धत आहे. आवर्तन म्हणजे 1 2 3 4 5. कुठल्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून प्रतिपदेला 1, द्वितीयाला 2, तृतीयाला 3 असे नवमीपर्यंत 9 आवर्तनं करायची. ही 9 आवर्तनं नवमीला, नवमीला का, नवमीमध्येच का, तर रामाचा जन्म केव्हा झालाय? नवमीला. म्हणून प्रतिपदेपासून 1, द्वितीयेला 2, तृतीयेला 3, चतुर्थीला 4 असं नवमीपर्यंत 9 वेळा रामरक्षा म्हणायची. ही भगवंताची स्तुती आहे, रामाची स्तुती आहे. भगवंताची स्तुती जर आपण आपल्या मुखाने केली नाही तर आपल्या मुखाचा काय उपयोग आहे? फक्त गोड बोलण्यात नाहीतर भांडणं करण्यात. काहीतरी म्हणलं पाहिजे, संस्कृत म्हणलं पाहिजे. देवापुढं बसून भावनेने श्रद्धेने म्हणा. रामरक्षा तर म्हणाच म्हणा, रोज म्हणत असतील ते चांगलंच आहे, पण ज्यांनी म्हणत नाही किंवा ते संथा घ्यावी लागते. रामरक्षा सोपी नाही म्हणायला, ती संथा घ्यावी लागते, शिकावी लागते आणि मग म्हणावी लागते. ज्यांना येत नाही त्यांनी आता मोबाईलवर छान आपल्याला ऐकायला मिळतं, मोबाईलवर ऐका आणि म्हणायला सुरुवात करा. रामरक्षा म्हणण्याने आपले वाईट सवयी, वाईट छंद, नकारात्मक विचार हे सगळे कमी होतात. रामरक्षा जर तुम्ही म्हणायला सुरुवात केली तरी आणि आपल्या आयुष्यात झपाट्याने प्रगती होते आणि जीवन आपलं सुखी होतं. जसा दात घासायला ब्रश लागतो, केसाला ब्रश लागतो, तसा मेंदूचा एक ब्रश आहे. तो मेंदूचा ब्रश म्हणजे रामरक्षा पठण. मग आता ह्या ब्रशाचा उपयोग कसा करून घ्यायचा तो बघा तुम्ही. आपल्या मेंदूला जर ब्रश घासून चांगलं काढायचं असेल, ब्रश म्हणजे चांगला मोठा ब्रश पाहिजे तो. म्हणजे रामरक्षेचे पाठ तुम्ही एकदा दोनदा तीनदा म्हणले पाहिजेत. सकाळी एकदा म्हणा, दुपारी एकदा म्हणा, रात्री एकदा म्हणा. बघा तुम्ही किती प्रगती होती तुमच्यामध्ये. मेंदू तुमचा तल्लख होतो, बुद्धी आपोआप तुमची कुशाग्र होत जाते. तेव्हा कोणत्याही साध्या साध्या जरी गोष्टी तुम्ही निसंशयपणे आपल्या जीवनामध्ये आचरण त्याचं केलं तर तुम्हाला मनस्वास्थ्य लाभतं, शरीर स्वास्थ्य लाभतं. आता सगळ्यांनी मिळून म्हणा, मी सांगते ते आपण एकदा म्हणू. रामो राजमणी दोनच ओळीचा आहे, शेवट येतो.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशक्य हि शक्य करतील स्वामी. आता रामो राजमणी म्हणू आपण.
रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर.
राम
रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
इति
श्रीमद्कौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं.
श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. आता रामरक्षा आहे, तसं रामाचं एक छोटंसं आहे, मोठं खूप, पण मी एक चारच कडवे म्हणते, फक्त तुम्ही ऐका. बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे, आपल्या भजनातलंच आहे. राम सृष्टा भी है और सृष्टि भी है, राम सृष्टा भी है और सृष्टि भी है, राम दृष्टा भी है और दृष्टि भी है, राम दृष्टा भी है और दृष्टि भी है. राम एकांत है, राम महफिल भी है, राम एकांत है, राम महफिल भी है, राम रास्ता भी है, राम मंजिल भी है, राम रास्ता भी है, राम मंजिल भी है, राम जीवन भी है, राम मुक्ति भी है, राम जीवन भी है, राम मुक्ति भी है, राम है खोज भी, राम युक्ति भी है, राम है खोज भी, राम युक्ति भी है, राम मनहर भी है और मनस्वी भी है, राम मनहर भी है और मनस्वी भी है, राम राजा भी है और तपस्वी भी है. राम राजा भी है और तपस्वी भी है. राम आराध्य है, राम आराधना, राम आराध्य है, राम आराधना, राम है साध्य भी, राम ही साधना, राम है साध्य भी, राम ही साधना. राम मानस भी है, राम गीता भी है, राम मानस भी है, राम गीता भी है, राम है राम भी, राम सीता भी है, राम है राम भी, राम सीता भी है. राम है धारणा, राम ही धर्म है, राम है धारणा, राम ही धर्म भी, राम कारण भी है, राम ही कर्म भी, राम कारण भी है, राम ही कर्म भी. राम महलों में है, राम जंगल में है, राम महलों में है, राम जंगल में है, राम है शोक में, राम मंगल में है, राम है शोक में, राम मंगल में है, राम हर युग में है, राम हर पल में है, राम हर युग में है, राम हर पल में है, राम है आज भी और कल भी है, राम है आज में, राम ही कल में है, राम गृहस्थी है, राम है संत भी, राम गृहस्थी है, राम ही संत भी, राम आरंभ है, राम भी अंत भी, राम आरंभ भी, राम ही अंत भी, राम आरंभ भी, राम ही श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री राम जय राम जय जय राम. जय.